Typical Archuमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण सकाळचा ब्लॉग काढत आहोत. सकाळच्या ब्लॉगमध्ये आपली घाई पण आहे, कारण आज सव्वीस जानेवारी रिपब्लिक डे असल्यामुळे मुलांना जायची तयारी करायची होती मुलींना. तसेच मी थोडंसं गरम पाणी पिऊन मुलींना उठून दिलं होतं, आंघोळी चालू होत्या. हे बघा, एकीकडे चहा ठेवला होता मस्तपैकी. आणि हो, आता मी करत होते देवपूजा. दे दिवाला आपला बल्ब लावला छोटासा आणि बस देवपूजा केली. दिवा वगैरे लावून बाहेर तुळशीची पूजा केली आणि झाडलोट करायचं होतं. हे आमचं सकाळचं साडेसहाचं वातावरण होतं. दोघींच्या आंघोळी वगैरे झाल्या होत्या आणि मी त्यांना चहा देत होती. त्या पण आज माझ्या मागे साडेसहा वाजताच उठल्या होत्या. सहा वाजता मी उठली, माझ्या नंतर त्या उठल्या साडेसहापर्यंत. मी पण आज चहा घेत आहे त्यांच्यासोबत. आता आपण करणार होतो सुरुवात भाजीची. मी आज डबे नसल्यामुळे सुकी भाजी, मेथीची भाजी करत होते, कुडमिरचीची, घरी आम्हाला खाण्यासाठी, तोंडी लावण्यासाठी. आणि दुसरी एक भाजी होतीच वालाच्या शेंगा म्हणून, ते तुम्ही बघशालच. मिरच्या मी कात्रीनेच कट करून घेते, कारण दादूला आंघोळ वगैरे घालायची असते, त्यामुळे डोळ्यांची आग होऊ शकते. पोरींना चहा देऊन झाल्यावर थोडासा स्वयंपाक करते, तोपर्यंत त्या केस वगैरे विचारतील. नंतर मी त्यांना नीट माझ्या हाताने बेल्ट वगैरे लावून देणार होती. भरपूर अशी तयारी होती त्यांची, इस्त्री वगैरे करून ठेवली होती कपड्यांची. तो आनंदच वेगळा राहतो सव्वीस जानेवारीचा. आपल्या पण लहानपणाचं, लहानपणी आपण पण कसं जातो ते सगळ्यांना आठवतं सव्वीस जानेवारी आल्यावर. आता मी जिऱ्याची फोडणी देते आणि खोड मिरची आणि लसूण फोडणी देऊन भाजी टाकून देत आहे. तुम्ही बघशाल भाजी जास्त नाही, थोडीच करायची होती करायची होती मला. हे बघा, शिजून भाजी एकदम थोडीशी झाली होती आणि आता मला पीठ मळायचं होतं. अशा प्रकारे माझं पीठ मळून झालेलं होतं. मग तिथे बघा, यांचं आवरून आली होती मी, नंतर पीठ मळायचं होतं. अशा प्रकारे माझ्या मुली तयार झालेल्या होत्या. कशा दिसताय कमेंटमध्ये नक्की सांगा. जय हिंद, जय भारत. हे माझं पीठ मळून झालं होतं आणि आता पाच एक मिनिटांनी किंवा दहा पंधरा मिनिटांनी मी पोळ्या करणार होते. ही भाजी या वालाच्या शेंगा शिजायला टाकून दिल्या होत्या. नंतरून मी परत एकदा गुळाचा चहा घेतला होता.
हे बघा, भाजी रेडी होती. एकीकडे वालाच्या शेंगा शिजत होत्या. अशा प्रकारे पटपट सगळं काम आवरून घेतलं, मुलींना काढून दिलं. साडेआठ नऊ वाजता मुली गेल्या आणि नंतरून मला दादू उठला, दादूची तयारी केली. दादूचा मेकअप वगैरे करून दाजी दादूचे थोड्याशा व्हिडिओ काढत होती, त्याची मजा पण बघत होती, त्याला सांगत होती असं कर तसं कर. अशा प्रकारे माझे नऊ साडेनऊ झाले. त्याच्यासोबत त्याचे फोटोशूट केले, काही व्हिडिओज काढले. कसा दिसतो दादू कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता मला बाकीचं धुणं भांडी करायची होती, त्यामुळे बाय बाय मित्रांनो, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.